श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. Sarita24Swami या आपल्या स्वामी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आजचा दिवस आपला खूप छान जावो आणि स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करोत अशीच मी महाराजांचरणी प्रार्थना करते. तर 1 सप्टेंबर 2024 म्हणजेच आज श्रावण महिन्यातील शेवटचा दिवस आहे. तर उद्या आहे श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार. बऱ्याच ठिकाणी पाचवा सोमवार हा आलेला आहे. बऱ्याच महिलांना याबद्दल कन्फ्युजन आहे की पाचवा सोमवार करायचा आहे किंवा नाही, पण पाचवा सोमवार करायचा आहे. आणि पहा, उद्या सोमवती अमावस्यासुद्धा आहे आणि पिठोरी अमावस्यासुद्धा याला म्हटलं जातं. तर बऱ्याच ठिकाणी विदर्भामध्ये मोस्टली बैलपोळा केला जातो. तर ज्यांच्याकडे बैलपोळा करतात त्यांनी मातीचे बैल किंवा सजावटीचे तुमच्याकडे जे बैल असतील ते आणून तुम्ही त्यांची पूजा करायची आहे. त्यांना हळद कुंकू, त्यानंतर अक्षदा वाहून, त्यानंतर त्यांची पूजा करून त्यांना पुरणवरणाचा नैवेद्य दाखवायचा आहे. ज्यांच्याकडे कर्नाटकी किंवा महाराष्ट्र बेंदूर करतात त्यांना हे करायची गरज नाही आहे. तर हा झाला बैलपोळा. आणि त्याचप्रमाणे पिठोरी अमावस्या आणि जी आपण सोमवती अमावस्या म्हणजे सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या असंही म्हणतात. तर पहा, श्रावणातला हा शेवटचा सोमवार आहे. आपण मॅक्झिमम ह्या श्रावण महिन्यामध्ये शिवतत्व जागृत असतं म्हणून जास्तीत जास्त रुद्रसेवा केलेली आहे. तर आपल्याला ह्या शेवटचा सोमवार आहे म्हणून दहीभाताचं लिंपण करून, म्हणजे पहा आपण शिव जे काय रुद्राभिषेक करतो त्यामुळे जी शिवपिंड जागृत झालेली असते तर तिला थोडं शांत करण्यासाठी म्हणा तर दहीभाताचं लिंपणसुद्धा खूप महत्त्वाचं असतं. म्हणून उद्या सोमवारचा जेव्हा तुम्ही सकाळी रुद्राभिषेक कराल तेव्हा नैवेद्य दाखवताना दहीभात जे आपण भिजवून ठेवलेलं असतं तर ते दहीभाताचं लेपन आहे तर ते पूर्ण शिवपिंडीवर ठेवायचं आहे. मग त्यानंतर तुम्ही पांढरी फुलं, त्यानंतर बेलपत्र वगैरे वाहून आपण त्याची शिवलिंगाची पूजा करायची आहे आणि ते दहीभाताचं लिंपण थोड्या वेळाने आपल्याला काढून घ्यायचं आहे. तुम्ही दिवसभर ठेवलात तरी चालेल, कारण आपल्याला ते दहीभाताचं लिंपण प्रसाद म्हणून ग्रहण करायचं असतं. तर मूर्ती तुमची शक्यतो पंचधातूची असेल तर काही हरकत नाही, पण तुमची जर मूर्ती वेगळी असेल तर त्याप्रमाणे तुम्ही बघा, कारण दहीभात हे जास्त वेळ जर ठेवलं त्याच्यावर तर त्यावर काही केमिकलची प्रक्रिया म्हणजे समजा तुमचं कुठल्या धातूचा शिवलिंग आहे त्यावर डिपेंड असतं. तर पंचधातूचा असेल तर काही हरकत नाही, तुम्ही एक तासाभराने काढून तो तुम्ही ग्रहण करू शकता, सगळ्यांना थोडा थोडा प्रसाद देऊ शकता. तर हे झालं उद्या सोमवती अमावस्येला रुद्राभिषेक करून आपल्याला दहीभाताचं लिंपण करायचं आहे, हे त्यासाठी. आणि दहीभाताचं लिंपण काढून परत एकदा शुद्ध जलाने ते शिवपिंड आपल्याला स्वच्छ करायचे आहे आणि कोरडी करून पूजेला ठेवायचे आहे. तर सोमवती अमावस्येची ही सेवा आहे. तसेच अमावस्येला आपण आपल्या पितरांसाठी सेवा करत असतो, घर स्वच्छ करतो, लक्ष्मी प्राप्तीसाठी करत असतो. घर स्वच्छ करून आपल्याला आपल्या पितरांना 12च्या आधी नैवेद्य द्यायचा आहे. त्या नैवेद्यावर काळे तीळ अर्पण करायचे आहेत आणि तो नैवेद्य तुम्ही तुमच्या कावळ्यांना देत असाल, गाईला देत असाल, बाहेर ठेवत असाल, गच्चीत गॅलरीत ठेवत असाल किंवा घराजवळच्या तुमच्या परसबागेत ठेवत असाल तसंही चालेल. त्यानंतर तुम्ही आवर्जून त्यावर काळे तीळ टाकायचे आहेत, कारण ते पितरांसाठी जेव्हा आपण नैवेद्य देतो तेव्हा त्यावर काळे तीळ घालतात.
तर त्याचप्रमाणे आपल्याला बऱ्याच जणांना ब्राह्मणांना शिधा दिला जातो. तर तुम्हाला जर शक्य असेल, तुमच्याकडे ब्राह्मण असतील तर तुम्ही त्यांना 12च्या आत तुम्हाला शिधा द्यायचा आहे. 1.25 पावशेर पेढे, त्यानंतर जानवे आणि जी काही तुम्हाला यथाशक्ती दक्षिणा जमेल तर ती दक्षिणा पण ब्राह्मणाला द्यायची आहे. ब्राह्मण अवेलेबल नसतील तर तुम्ही तीच दक्षिणा जवळच्या मंदिरातसुद्धा अर्पण करू शकता, दानपेटीत टाकू शकता. आणि सत्पात्री दान केलेलं कधीही चांगलं. म्हणजे जी व्यक्ती आता तुम्हाला रस्त्यात भेटते, कधीकधी बरेच त्याचे सट्टा किंवा दारू ह्यासाठी वापर केला जातो, तर सत्पात्री दान केणं खूप महत्त्वाचं आहे. जरी रस्त्यात तुम्हाला कोणी काही मागत असेल तर त्यांना खायला प्यायला द्या. तुम्ही जर काही खात असाल त्यातला तुम्ही घास द्या, पण शक्यतो पैसे देणं थोडंसं अवॉइड करा. तर ही झालं दानाचं महत्त्व आहे. पितरांसाठी आपण दान करतो, पितरांना सद्गती मिळावी म्हणून आपण त्यांना दर अमावस्येला नैवेद्य आणि पाणी देतो, कारण हेच नैवेद्य आणि पाणी ते ग्रहण करण्याचा त्यांना अधिकार असतो. अदरवाईज त्यांना पितरांना आपल्या ज्यांना अजून सद्गती किंवा ज्यांची सद्गतीची जी प्रक्रिया चालू आहे त्यांना तो घास मिळत असतो. म्हणून आपणच आपल्या पितरांसाठी ही सेवा करायची असते, तेव्हा त्या पितरांना खायला प्यायला मिळतं आणि मग ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात, कारण ते सुद्धा त्यांचासुद्धा जीव कुठेतरी तळमळत असतो, आत्मा तळमळत असतो. म्हणून आपल्याला ह्या सेवा करणं खूप गरजेचं असतं. हे झालं पितरांच्या सेवेबद्दल. त्याचप्रमाणे मंगळवारी ही आपलं श्रावणातल्या मंगळवारी आपण मंगळागौर साजरी करतो. तर 64 योगिनींची सुद्धा सेवा आपल्याला करायची आहे. 64 योगिनींचा जो काही कागद मिळतो किंवा जे काही प्रतिमा मिळते तर ती पूजेच्या साहित्य जिथे मिळतं तिथं ती तुम्हाला मिळून जाईल बाजारामध्ये. आणि ती प्रतिमा हा आपल्याला देवघरात लावायची आहे. लहान मुलं ज्यांच्या आहेत किंवा ज्यांना लहान मुलं व्हावी अशी इच्छा आहे त्यांनी नक्कीच हा उपवाससुद्धा करू शकता. आणि त्या 64 योगिनी म्हणजे आपल्याला सगळं काही प्राप्त करून देणारे आपल्या योगिनी आहेत. जसं आपण इंग्लिशमध्ये अँजल्स म्हणतो, परी म्हणतो, तसंच ह्या 64 योगिनी म्हणजे आपल्यासाठी अँजल्स आहेत, आपल्यासाठी परी आहेत. तर ह्या 64 योगिनींची सेवासुद्धा आपल्याला खूप फलदायी आहे. आणि ह्या 64 योगिनी नेहमी आपल्याला सहाय्य करत असतात. त्या दत्त महाराजांच्या सेवेमध्ये असतात. आपण असं बऱ्याच गुरुचरित्रामध्ये सुद्धा कथा ऐकलेल्या आहेत. तर बघा, 64 योगिनींची सुद्धा आपल्याला सेवा करायची आहे. तर जास्तीत जास्त उद्या सोमवती अमावस्या, पिठोरी अमावस्या ह्या वेळेला आपल्याला ह्या सर्व पूजा आणि हे सर्व दानधर्म करायचा आहे. तर तुम्हीसुद्धा ह्या सेवा करायला सुरुवात करा. खूप सुंदर अनुभव येईल. तुम्ही स्त्री असाल, पुरुष असाल किंवा तुम्ही घरातील घरच्यांसाठी ही सेवा करू शकता, कुणीही तुम्ही ही सेवा करू शकता. तर जास्तीत जास्त तर तुम्हाला ह्या सेवा करा आणि खूप सुंदर ह्याचे अनुभव नक्कीच येतील.
घरात खडे मिठाने फरशी पुसणे, परत हळदीचं लिंपण आपल्याला करायचं आहे, मुख्य दरवाजाच्या उंबऱ्यावर करायचं आहे, दरवाजावर हळदी कुंकू लावायचं आहे. लक्ष्मी जेव्हा प्रसन्न होते तेव्हा अमावस्याला लक्ष्मीसुद्धा घरी आपल्या येत असते. तर देव्हाऱ्यात तुपाचा दिवासुद्धा लावायचा आहे, शुद्ध गाईचा तुपाचा दिवा लावायचा आहे. कर्पूर होम जर तुम्हाला नारळावर कर्पूर जाळत जाळत करता आला तर तोही तुम्ही शक्य असेल तर नक्कीच करा. घरातून सगळा तो कापूर हे करून सगळी घरातील जर वाईट ऊर्जा असेल, निगेटिव्ह ऊर्जा असेल तर ती निघून जाईल आणि एक पॉझिटिव्ह वातावरण तुमच्या घरात नक्कीच राहील. तर ह्या सर्व पूजा सेवा तुम्हाला फलदायी ठरवत आणि स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा महाराज पूर्ण करत आणि जास्तीत जास्त तुमच्याकडून सेवा घडवत आणि दुःखित पीडित जीवांपर्यंत हे स्वामी सेवेचं व्रत तुम्ही पोहोचवावं हीच एक प्रार्थना. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत एकदा भेटू अशा सुंदर माहितींसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.